हे बघा, हे आहे कोकणातलं रिकामी घर. बघा, सर्व त्याचे नले वगैरे फुटून गेलेत आणि त्या घराच्या आवारामध्ये हे फणसाचं झाड आहे आणि किती फणस लागलेत ते बघा. आता हा जुलै महिना चालू आहे, पण फणस बघा खचाखच झाड भरलेलं आहे बघा वरपर्यंत आहे ना. घराची काय अवस्था झाली ती बघा. हे बघा, एका बाजूचं सर्व कोना आहे ना सगळा मोडून खाली पडलाय आणि त्यामुळे लाकडं मोडल्यामुळे कौलं पण खाली पडलेत. हे बघा मित्रांनो, माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, माझे काका काकी सर्वांना मी काहीतरी एक नातं लावते. आपलं हे कोकणातलं घर असं वशाड पडून देऊ नका. आज ना उद्या आपल्याला इथेच यायचं आहे. आम्ही इथे आलोय. हे समोरच दत्त मंदिर आहे. हे समोरच्या बाजूला माझ्या आजीचं घर आहे आणि इथे मी बघितलं तर हे घर बघा पूर्ण रिकामी आहे हो. सर्व पत्रे बित्रे सर्व तुटलेत त्याचे बघा. म्हणजे कितीतरी वर्ष हा घर बंद असणार असं मला तर वाटतंय. आणि फणस बघा काय लागलेत ते. त्या घराकडे कोणी लक्षच दिलेलं नाहीये बघा, आहे ना. आता इथे ना खारुताईनी आहे ना, हे बघा सर्व फणस खाऊन त्याच्या बिया वगैरे सर्व भरपूर साऱ्या खाली पडलेल्या आहेत बिया. आणखीन तुम्हाला मी दाखवते, थांबा. घराच्या आवारामध्ये हे किती मोठं फणसाचं झाड आहे ते बघा आणि याला किती फणस लागले ते बघा, आहे ना. बघा, आहे का त्याला कोण खाणार? आणि दुसऱ्यांच्या परसावामध्ये आहे ते झाड, मग दुसरी लोक काढणार तरी कोण, होय की नाही? मग हे फणस गेलं ना फुकट, ते फणस आपल्याला एवढं फल देतंय ते झाड, पण ते फल कोण खात नाही, असंच खाली पडून जातंय. माझं तर एकच म्हणणं आहे आताच्या पिढीला का हे कोकण आहे, ही आपली मायभूमी आहे. मुंबई शहर हे काही दिवसाचं आहे. जर आपले हातपाय थकले तर आपल्याला शेवटी कोकणमध्येच यायचं आहे. म्हणून साठी आपलं हे घर विसरू नका, त्याची देखभाल करा, झाडांची देखभाल करा, ते आज ना उद्या तुम्हाला फल मिळेल त्याचं. आणि माझं तर एवढंच सांगणं आहे की आपल्या कोकणाला विसरू नका बस. हे बघा, हे आहे ना माझ्या आजीच्या घराच्या शेजारीच हे दत्त मंदिर आहे. इथे पेठ किल्ला कुरणवाडीमध्ये दत्त मंदिर आहे. इथे सुद्धा मी आहे ना दरवर्षी दत्त जयंती जेव्हा असते तेव्हा मी येतेच येते. या वर्षी मी आली तर नक्की तुम्हाला मी दत्त जयंतीचा व्हिडिओ शेअर करेन, नक्की तुम्ही बघा. आता मी तुम्हाला दाखवते माझ्या आजीचं घर, चला.
काय सुंदर मंदिर आहे बघा, आहे ना. आणि हे बाजूला माझ्या आजीचं घर आहे. चला बघूया. आम्ही राखण देऊन आलोय, म्हटलं जाता जाता जरा मंदिराची पण जरा आपण व्हिडिओ करूया. पण बघितलं तर मंदिराचा आता वेळ झालं बंद करण्याची, बंद केलेलं आहे मंदिर. आता संध्याकाळी उघडतील. हे बघा माझ्या आजीचं घर. माझी आजी एकदम म्हातारी झाली आहे हो. हे बघा, एक खाल खालून या दगडाच्या पायटण्या आहे आणि हे घर आहे माझ्या आजीचं. साप मोडत आलंय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल दरवाजामध्ये किती मोठं मांजर बसलंय ते बघा, आहे ना. हे बघा, मी जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे माझ्या आजीचं घर लांब लचक आहे, पण त्या आता रिपेरिंगला झालेलं आहे, ते रिपेरिंग करावं लागेल. आणि हे शेजारीच आहे बघा, दिसत असेल तुम्हाला, दत्ताचं मंदिर आहे हे बघा, आहे ना. हे बघा, हे आहे माझ्या आजीचं घर, माझ्या माझं आजोळ. हे बघा, आजीचं घर आमच्या एकदम तुटकं फुटकं, आता रिपेरिंगला झालेलं आहे ते, रिपेरिंग करण्याच्या लायकीचं. पण आता कोण करणार, माझी आजी साप म्हातारी झाली, एकदम खूप म्हातारी झाली आहे. आणि आम्ही इथं येतो इथे तिला कधी ना कधी भेटायला, महिन्यातून एक वेळा दोन वेळा असं कधी ना कधी मी येत राहते त्यांना भेटायला. का तर मी आता कोकणात आले राहायला म्हटल्याच्या नंतर माझ्या इथून मेघीतून रत्नागिरीमध्ये यायसाठी सकाळी सहाची गाडी आहे आणि मग तीच गाडी आहे ना संध्याकाळी इथून पाचला सुटते बस स्टँडवरून आणि आमच्या इथे वाडीमध्ये आठ वाजता जाते. आणि तीच गाडी आठ वाजता गेल्यानंतर तिथेच राहते आमच्या गावामध्ये वस्तीला, आणि सकाळी पुन्हा तीच गाडी सहा वाजता परत रत्नागिरीला येते. असं आमच्याकडे इकडे यायसाठी एकच गाडी आहे. मग त्यासाठी मला काय असं म्हणजे महिन्यातून चार पाच वेळा असं घडी घडी येता येत नाही. महिन्यातून एकदा किंवा दोनदा मी येतेच येते आणि भगवती आईचं दर्शन घेते, ओटी भरते तिची. आणि हे बघा, आमच्या आजीच्या इथे पण बघा मस्त आजूबाजूला झाडं झुडपं भरपूर आहेत, निसर्ग एकदम छान आहे. आणि माझी आजी पण खूप म्हातारी आहे, एवढी म्हातारी आहे अजून ठणठणीत आहे हो. <laughs> मग येते मी कधी ना कधी, जर असं काय कंटाळा आला वगैरे तर चला कुठेतरी फिरून येऊया. मग आम्ही दोघं येतो इथे तिला भेटायसाठी. कसं वाटतंय, छान वाटतंय ना? <laughs> माझ्या आजीच्या घराच्या शेजारी ना तुम्हाला दिसत असेल, हे बघा समोर एक बंगला आहे. आता त्या ताईने मला हाक मारली, आता जाते तिला जरा भेटायला. मी इथे आली ना तर मी कोणाला भेटायला जाते किंवा कोण दिसलं की मी बोलवतात, अगं ये ना गं. मग मी जाते जरा असं पाच दहा मिनिटं बसायला, जरा गप्पा गोष्टी करायला. बरं वाटतं की नाही, होय की नाही? चला जाते जरा. आणि आमच्या आजीचं इकडे झाड आहे फणसाचं, त्याच्यावर फणस पण आहेत, ते पण दाखवते. जर काढायला जमलं तर काढू आम्ही आणि आजीला त्याच्या बिया काढून देऊ. करी ना, करेल ना ती भाजी, होय की नाही? या.
हे बघा, हे किती मोठं झाड आहे बघा फणसाचं, आणि याच्यावरती फणस लागलेत ना ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते, थांबा. हे बघा, आहे ना, दिसतात का तुम्हाला फणस? हे बघा लागलेत. जर जमलं तर काढून देणार, त्याच्या बिया वगैरे काढून आजीला देणार. हे बघा कावले आहेत त्याच्यावरती, पिकलाय वाटते फणस, म्हणून साठी ते फिरतात आहेत कावले. कावले खारुताई असं ना सगळं फणस आहे ना टोचून टोचून पूर्ण त्याचा ना आतमधला गोड असं ना गरा ते खातात आणि बिया खाली टाकतात. हे बघा भरपूर आहेत आमच्या आजीची झाडं. हे बघा नारळ किती आहेत ते बघा. हे बघा नारळ पण भरपूर आहेत आणि ते पण लागते सर्व नारळ भरपूर आजीला आमच्या नारळ मिळतात. मग ती काय करते, विकते असे रामफल नारळ असं विकते ती. काय करणार, दोन पैसे मिळतात ना तिला त्यातून. असं तर तिला बघतातच सर्व, तिच्या कुटुंबातली सर्व माणसं बघतातच, म्हणून तर ती अजून आहे ना जिवंत आणि चांगली ठणठणीत मस्त. <laughs> मित्रांनो कसं वाटलं हा तुम्हाला माझ्या आजवलचा व्हिडिओ, आवडला का? हा, आणि इकडचा निसर्ग, कोकण म्हटलं की तर सर्वांच्याकडे निसर्ग सेम असतो, पण मी आता आजवली आले म्हणून थोडा इकडचा पण तुम्हाला निसर्ग दाखवते. आवडला का? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.